तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. मग आज विशेष काय म्हणजे आपल्या उडीद पेरलं होतं ना, त्या उडीदाला कीटकनाशक आणि तणनाशक फवारायचं होतं. मग दुकानातून जाऊन फक्त कीटकनाशक आलो, तणनाशक आपण मारलेलो होतो. मग स्टिकर वगैरे एकोणीस एकोणीस आणि टॉनिक वगैरे घेतलो आणि कालवा लागलो बॅरलमध्ये. तुम्ही म्हणसाल ह्यो दररोज त्या कळशीमध्येच का कालवतोय, ते आपलं स्टाईल आहे रे भावा. मग कालवून कळशीतलं औषध भ ओतलो बॅरलमध्ये आणि भरलो आपलं औषध पंप. मग भरून काय टोपण बंद केल्यावर आपलं काम चालूच असतंय फवारायचं. साना नका साना नका साना नका फवारा तर मी चाललो होतो. मग भराभरा ते बॅ आम्ही आणि पप्पा मारत होतो औषधं. मग संपणार की सव्वा तासात सगळं संपवलं होतं. मग त्यानंतर संध्याकाळी थोडं डुबी सायकल मारूया म्हटलं. मग डुबी सायकल मारत होतो. बघा तुम्ही पण मारलो का डुबी सायकल तुमच्या, जर तुम्ही उडीद पे पेरला असेल तर. आम्ही पण मारायला लागलो बाबा. अजून उद्या उद्या एक दिवस मारलो की सगळं रान संपतंय. मग कॉमेंट करा हे आपलं मिनी ट्रॅक्टर तुमच्याकडं तुमच्याकडं आहे का मिनी ट्रॅक्टर, कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मग झालं स आजचं सगळं काम वगैरे. मग भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.